पंढरीची वारी एक सुंदर अनुभव. तर जय गजानन माऊली. सहा तारखेला आषाढी एकादशी होती, म्हणून मी चार तारखेला दुपारी भूवैकुंठ पंढरपूरकडे जाण्याकरिता निघालो. माझ्या बहिणीने मला टू व्हीलरने रेल्वे स्टेशनवर सोडून दिलं. ट्रेन आली, ट्रेनमध्ये बसलो आणि प्रवास सुरू झाला तो साक्षात भगवंताला भेटण्याकरिता भूवैकुंठाकडे जाण्याचा. ट्रेनमध्ये वारकरी भजनाचा व हरिपाठाचा आनंद घेत होते. ट्रेनमध्येच इतर वारकऱ्यांसोबत जेवणही केले व दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता प्रत्येक वारकऱ्याचा माहेर म्हटल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र पंढरीत येऊन पोहोचलो. श्रींच्या शाखेत बॅग वगैरे ठेवली व निघालो पंढरपूरचं भ्रमण करण्याकरिता. लाखो लोकांच्या गर्दीत भोळ्या वारकऱ्यांचे सावळ्या विठ्ठलावर असणारे प्रेम स्पष्ट दिसत होते. सावळ्या विठ्ठलाचं हे मंदिर दृष्टीस पडलं व मनातून एकच आवाज आली की पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. श्री नामदेव महाराजांच्या पायरीजवळ सेवा करणाऱ्या या पोलीसवाल्यांना पाहिलं व असं वाटलं की भगवान पांडुरंग आपल्या भक्तांना मंदिराच्या बाहेर दर्शन देण्याकरिता आले आहेत. ही वारी निर्विघ्न पार पडण्याकरिता वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी उभे असलेले हे पोलीस देवापेक्षा कमी नाहीत असं मला वाटते. भगवान पांडुरंगाचं दर्शन मला कसं घडलं व श्री गजानन महाराजांच्या पालखीची पंढरपूर नगर प्रदक्षिणा रात्री किती वाजता निघाली होती हे जाणून घेण्याकरिता नेक्स्ट पार्ट नक्की पहा. रामकृष्ण हरी.
पाय जोडव्याला मोती नऊ लाख साजत, मोती नऊ लाख साजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.